नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बऱ्याच शेतकरी मित्रांनी आणि विद्यार्थी वर्गाने देखील मला काल जे कॉल झाले त्याच्यात त्यांनी असं विचारलं होतं की हा जो जपानमध्ये जपान रशिया किंवा पॅसिफिक ओशनमध्ये जो काही eight point eight Richter scale magnitude जर त्याचा एट पॉईंट एट होता तो काही भूकंप झाला, याचा परिणाम हा भारतीय जो काही रिजन आहे तर त्याच्या पर्जन्यावर होऊ शकतो का, पावसावर होऊ शकतो का, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ देत आहे मी त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, तर हा कामचटका जे आहे रशियाचं ते काही द्वीपकल्प आहे पेनिसुलिया, तर त्याच्यामध्ये जो काही भूकंप झाला एट पॉईंट एट मॅग्नेट्यूडचा, तर त्या संदर्भात आज आपण त्या ठिकाणी बघूया. तर युनायटेड स्टेट्स डिपार्टमेंटचा जो काही NOAA National Oceanic Atmospheric Administration ही जी संस्था आहे, म्हणजे नोवा म्हणतो आपण त्याला, किंवा क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर, तुम्हाला आपल्याला जे काही एल्निनो आणि लानिना जे काही रिपोर्ट्स येतात तर ते ह्याच संस्थेचे असतात, NOAA National Oceanic Atmospheric Administration. तर जे काही जगात आज भूकंप होतात त्यातील नव्वद टक्के जे भूकंप आहे ते जपान आणि जे पॅसिफिक ओशनच्या आजूबाजूचे काही देश आहे तर त्याच ठिकाणी होत असतात. तर याचं कारण आणि जो भूकंप झाला त्या संदर्भात आपण समजून घेऊया की त्याचा परिणाम कदाचित भारतीय पर्जन्यावर होऊ शकतो का. तर आजचा हा व्हिडिओ त्याच करता. पॅसिफिक रिंग ऑफ फायर हा जो प्रदेश म्हटला जातो तर साधारणपणे बघा ह्या प्रदेशाला Pacific ring ring of fire त्या ठिकाणी म्हटलं जातं. रशियाच्या कामचटका बेटाजवळ जे काही जो भूकंप झाला त्या संदर्भात आज आपण त्या ठिकाणी बघून घेऊया की भारतीय भूमी या याच्यापासून इंडो पॅसि याला इंडो पॅसिफिक रिजन म्हणतात म्हणतात. इंडो पॅसिफिक रिजन म्हणजे हिंदी महासागराचा आणि प्रशांत महासागराचा जो भाग आहे त्याला इंडो पॅसिफिक रिजन म्हणतात. भारतात तसं जर बघितलं तर हिमालयाच्या उत्तर भागात ज्वालामुखीचं केंद्र आहे आणि त्यानंतर जे काही जावा आणि सुमात्रा बेट आहे दोन हजार चारला जो काही भूकंप झाला होता तो ह्या ठिकाणी झाल्यानंतर तब्बल भारतातील अकरा हजार लोक तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळच्या किनारपट्टीवर या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. चार हजार लोक बेघर झाले होते आणि ह्या भूकंपामध्ये अन्य देशामध्ये देखील लाखो लोक त्या ठिकाणी आपले प्राण गमावे लागले होते. इतका विध्वंसकारी तो त्या सुनामी त्या काळात आली होती दोन हजार चारला, तर ती ह्या ठिकाणी भूकंपाचा केंद्रबिंदू होता जावा आणि सुमात्रा बेट, तर त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट हा भारतावर खूपच पडला होता. परंतु सध्या आता बघा तसं जर पाहिलं हा रशियाच्या ज्या कामचटका बेटाजवळ जो काही एट पॉईंट एट मॅग्नेट्यूडचा जो काही रिक्टर स्केलचा जो भूकंप झाला तर हा भूकंप का झाला तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ.
आता पॅसिफिक रिंग ऑफ फायर म्हणजे काय ते समजून घेऊया. आता रिंग ऑफ फायर म्हणजे चिली, पेरू, मेक्सिको, त्यानंतर कॅनडा, संयुक्त राज्य अमेरिका, रूस, जपान, फिलिपाईन्स, इंडोनेशिया, न्यूझीलंड ह्या देशामध्ये देशाच्या आजूबाजूला जो काही एरिया आहे त्या ठिकाणी जवळ नऊशे ज्वालामुखीचे उद्रेक केंद्र आहे आणि त्या ठिकाणी सतत जपानमध्ये रोज भूकंप होतात. तर तुम्ही पाहिलं तर त्यालाच रिंग ऑफ फायर त्या ठिकाणी म्हटलं जातं. इमेजवर तुम्ही देखील बघू शकता. आता भूकंप म्हणजे काय ते समजून घ्यावं. त्या ठिकाणी भूकंप कसा होतो ते देखील समजून घ्यावं. जे कामचटका जे होतं त्या समुद्रात भूकंप झाला आहे, त्यामुळे जेव्हा समुद्रात भूकंप होतो तेव्हा आपण पाण्याच्या लाटांमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली होतात. याच तीव्र हालचाली सुनामीला आमंत्रण त्या ठिकाणी देतात. बघा आता पृथ्वीच पृथ्वी जर तुम्ही जर डार्विनचा जो काही सिद्धांत बघितला असेल किंवा वेगनर अल्फ्रे अल्फ्रेड वेगनर यांचा जर खंडवन सिद्धांत बघितला असेल तर भूकंप कसा होतो की या टेक्टॉनिक्स प्लेट्स जेव्हा एकमेकांना टक्कर होते तेव्हा तिथे फॉल्ट लाईन तयार होते आणि ही फॉल्ट लाईन म्हणजेच भूकंप. बघा प्रावरणातून ज्वालामुखी येत असते तेव्हा प्रावरणातून उष्णता येते तेव्हा भूकंपावरील भूकंप भूकवचावरील टेक्टॉनिक प्लेट्सची हालचाल होते, त्यालाच आपण भूकंप देखील म्हणतो. यात एका महिलेने ईमेल केला आणि ट्विटरवर सांगितलं की वैज्ञानिक संशोधन असं सांगतं की प्राण्यांच्या वागणुकीत यावेळी मोठा बदल त्या ठिकाणी जाणवला जेव्हा तो आठ पॉईंट आठ मॅग्निट्यूडचा भूकंप त्या ठिकाणी झाला होता, किंवा कुठलीही नैसर्गिक आपत्ती येते त्याचे संकेत देण्याचे प्रयत्न प्राणी त्या ठिकाणी करत असतात. प्राणी, पक्षी, सागरी किंवा अन्य कीटक यांना भूकंप किंवा सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्तीची जाणीव आधीच होते. याची प्र इंद्रिय संवेदनशील असतात. भूकंप आधीच त्यांच्या कवचांमधील कंपन ते ऐकू शकतात. म्हणजे जे काही रेडिएशन असतं, आ पृथ्वी अर्थ नेहमी रेडिएशन लॉंग वेव्ह ले लेंथ त्या ठिकाणी सोडत असते. जेव्हा डार्विनचा सिद्धांत जर बघितला तर ही पृथ्वी तप्त होती. हळूहळू काळानंतर पृथ्वी हळूहळू शांत होत गेली, नंतर महासागरांची निर्मिती झाली डार्विनचा सिद्धांत बघितला तर. परंतु आजही पृथ्वीचा जो गाभा आहे तो सूर्यासारखा अगदी तप्त आहे आणि जेव्हा कुठल्या टेक्टोनिक प्लेट्समध्ये समुद्राचं पाणी त्यात एंटर करतं किंवा दोन टेक्टोनिक प्लेट्सची टक्कर होते तेव्हा मात्र सुनामीसारख्या घटना त्या ठिकाणी होतात. इस्रोच्या काही ज्या ऑब्झर्वेटरी आहे किंवा नासाच्या ऑब्झर्वेटरी आहे किंवा इस नोवाच्या, म्हणजे आपण जे काही वेदर अपडेट्स घेतो त्या नॅशनल ओशनिक ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन ज्यांच्या ऑब्झर्वेटरीने ही रिंग ऑफ फायर आहे बघा, ही या देशांच्या आसपास जर तुम्ही बघितली तर ही रिंग ऑफ फायर आहे. ही रिंग ऑफ फायर म्हणजे जवळपास या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये भूकंपाचे केंद्र आहे. या ठिकाणी ज्वालामुखीचे उद्रेक देखील त्या ठिकाणी होत असतात नेहमी नेहमी. फिलिपाईन्स आणि समुद्रा ह्या तळाशी देखील ज्वालामुखीचं उद्रेक केंद्र त्या ठिकाणी असतं. जो या ठिकाणी कामचटका बेटाजवळ जो काही भूकंप झाला एट पॉईंट आठ, तर संपूर्ण पॅसिफिक ओशनच्या लाटा उसळल्या, तर त्या अगदी दक्षिण अमेरिकेच्या पेरू, चिली या देशाच्या किनारपट्टीवर जाऊन धडकल्या. मात्र मोठा सहार जरी झाला नसला तरी ह्या ठिकाणी जे केंद्रबिंदू आहे ते सुप्त असतं. या ठिकाणी दोन हजार चारमध्ये भूकंप झाल्यानंतर आपल्याकडे त्याचा झटका मोठ्या प्रमाणात बसला होता. तर तो जो काही भूकंप झाला या संदर्भात आज या ठिकाणी आपण बघून घेऊया की कशा पद्धतीनं ते प्रोसेस त्या ठिकाणी झाली. बघा, रशियाच्या पूर्वेला कामचटका पेनिसुला नावाचं एक बेट आहे आणि हा रशियाचाच एक भाग आहे. या कामचटकाच्या दक्षिणेला कुरिल बेटाच्या जवळ समुद्रात आठ पॉईंट आठ मॅग्नेट्यूड रिक्टर स्केलचा एक भूकंप तीस तारखेला पहाटे झाला. तर संपूर्ण भागाने नकाशा तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तुमच्या असं लक्षात येईल की जपान आणि रशिया दोन देशांच्या मध्ये ही कुरिल बेटं आहेत आणि ही कुरिल बेटं मुळात वादग्रस्त आहेत. रशिया आणि जपान या दोन्ही देशांच्या बेटावर बेटांच्यावर दावा आहे, पण सध्या ही बेटं रशियाच्या ताब्यात आहेत. पण याच बेटांच्या जवळ सोमवारी पहाटे एक भूकंप झाला. कामचटकापासून समुद्रात काही अंतरावर झालेल्या या भूकंपाचे केंद्र जमिनीखाली साधारणपणे बघा वीस ते तीस किलोमीटर होतं, जे थोडंसं उथळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात सुनामी लाटा निर्माण झाल्या. आता सुनामी म्हणजे काय, तर सुनामी कशा प्रकारची असते, त्या अगोदर कधी झाला आहे, या सध्या झालेला हा सुनामी यांच्यामध्ये काय नुकसान झालंय, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. पृथ्वीवरील सगळेच खंड, समुद्र यांच्या खाली काही प्लेट्स असतात, त्यांना टेक्टॉनिक प्लेट्स असं म्हटलं जातं. ज्यांनी भूगोल जॉग्रफी मध्ये काही लोकांनी भूखंड वहन सिद्धांत वाचला असेल शाळेत असताना, अगदी बघा अल्फ्रेड वेगनर यांचा हा सिद्धांत मांडला होता. या सिद्धांतानुसार जमिनीखाली असलेल्या प्लेट्सचं वहन होत असतं आणि अशाच प्रकारे वहन होताना दोन खंड एकमेकाला धडकतात आणि कधीकधी जमिनीखालच्या प्लेट्सला देखील एकमेकाला धडका धडकतात. तर अशा प्रकारच्या घटना जेव्हा होत असतात, इथं ज्या ठिकाणी हा भूकंप झाला त्या ठिकाणी अशाच प्रकारची टेक्टॉनिक मुवमेंट झालेली आहे, म्हणजे हालचाल झालेली होती. संपूर्ण पॅसिफिक महासागर हाच मुळात एक प्लेटवर बसलेला आहे. ही पॅसिफिक प्लेट आणि ओखोट्स प्लेट नावाचं एक दुसरी प्लेट आहे ज्याच्यावर आशिया खंड आहे, ज्याला आपण थोडक्यात रशिया म्हणू शकतो. या दोन प्लेट्समध्ये हालचाल झाली आणि जी पॅसिफिक प्लेट आहे ती दुसऱ्या प्लेटच्या खाली सरकली, त्यामुळे आजचा हा त्या ठिकाणी जो तर त्यामुळे तो आठ पॉईंट आठ मॅग्नेट्यूड रिश्टर स्केलचा त्या ठिकाणी भूकंप झाला आणि त्यानंतर सुनामी आली. पृथ्वीच्या या संपूर्ण पॅसिफिक रिजनमध्ये मोठ्या प्रमाणावर तसं पाहिलं की अशा प्रकारच्या हालचाली मित्रांनो जमिनीखाली होत असतात. या संपूर्ण भागालाच पॅसिफिक रिंग ऑफ फायर असं म्हटलं जातं.
एका घोड्याच्या नालीच्या आकाराची ही संपूर्ण पॅसिफिक रिंग, या रिंगच्या सर्व कोपऱ्यांवर मोठ्या प्रमाणात भूकंप कायमच होत असतात वर्षभर. आणि अशा प्रकारचा एखादा मो मोठा भूकंप जर समुद्रात झाला त्यामुळे ज्या लाटा निर्माण होतात या लाटांची उंची एक रिपल इफेक्ट असते आणि ती वाढत वाढत जाते. आणि तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या पद्धतीनं या कामचटका पेनिसुलाच्या दक्षिणेला कुरिल बेटाच्या जवळ मुख्य समुद्राखाली भूकंप झाला आणि त्याच्या लाटा अगदी पसरत पसरत सर्व दिशांनी पोहोचल्या. याचा सर्वात मोठा फटका अर्थात जपानला आणि रशियाला बसला, कारण ते जवळ आहेत आणि त्यांच्या लाटा थोड्या विरत विरत जाऊन अमेरिकेच्या कॅलिफोर्निया वगैरे भागात जाऊन देखील आदळल्या. अगदी दक्षिण अमेरिका खंडापर्यंत देखील या लाटा पोहोचल्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की अशा प्रकारच्या भूकंपापासून निर्माण झालेल्या लाटा कधी कधी एक दोन मीटर म्हणजेच पाच सहा फुटापासून अगदी शंभर फुटापर्यंत उंच असू शकतात. या लाटा किनाऱ्यावर आदळतात. अशा सुनामीच्या लाटांचा वेग जवळपास पाचशे ते हजार किलोमीटर प्रति तास इतका प्रचंड असू शकतो. बघा मित्रांनो, किती वेग येतो. तर किनाऱ्यावर जेव्हा मोठ्या प्रमाणात ह्या लाटा नुकसान करतात, तिथं झालेल्या बिल्डिंग, माणसं, झाडं जे काही असेल ते सगळं वाहून जातं. सुनामी या शब्दाचा अर्थ आपण बघूया. सुनामी या शब्दाचा उगम जपानी भाषेतून झाला आहे. सु आणि नामी असे दोन शब्द आहेत. जपानी भाषेमध्ये सु म्हणजे बंदर आणि नामी लाटा म्हणून सुनामीला बंदरवर आदळणाऱ्या लाटा असं आपण म्हणू शकतो. पण प्रत्यक्षात सुनामी असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ह्या लाटा खूप मोठ्या असतात. तर बघा, अशा प्रकारे भूकंप झाल्यानंतर जे भूकंप रशिया, जपान वगैरे देशामध्ये मोजला जातो आणि अशाच पद्धतीचे इशारे किनाऱ्याच्या भागात दिले होते. सुनामीच्या लाटा निर्माण होऊ शकतात या पद्धतीने खबरदारी घेण्यात आली होती. तरी देखील सुनामीच्या लाटा रशिया जपानच्या किनाऱ्यावर फार लवकर जाऊन आदळल्या. त्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं जरी नसलं तरी जास्त प्रमाणात लोक देखील त्या ठिकाणी मेलेले नाहीत. तिथल्या सुनामीच्या लाटांची उंची तीन ते सहा मीटर दरम्यान होती, म्हणजे किनाऱ्यावर तरी दहा ते वीस फूट उंचीची एक लाट येत होती. तर ती नक्कीच धोकादायक असते. परंतु बघा, इतर वेळी आपण जेव्हा समुद्र किनाऱ्यावर ज्या लाटा बघतो या अगदीच किनाऱ्यावर येऊन या विरळतात, त्या एक दोन फुटाच्या असतात. दोन हजार चारमध्ये हिंदी महासागरामध्ये इंडोनेशिया जवळ झालेल्या एका प्रकारच्या एका भूकंपातून सुनामीच्या लाटा निर्माण झाल्या होत्या. तर बघा, त्यावेळेस किती नुकसान झालं होतं, त्या सुनामीपेक्षाही कितीतरी पटीने मोठ्या होत्या. या सुनामीमध्ये दोन लाख सत्तावीस हजार लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला होता. श्रीलंका, इंडोनेशिया या देशामध्ये सर्वात जास्त हानी झाली होती. भारताच्या तामिळनाडूच्या किनाऱ्यावर देखील मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. अनेक लोक त्यामध्ये एक्सपायर त्या ठिकाणी झालेले होते. तेवीस हजार ॲटॉमिक बॉम्ब ब्लास्ट झाल्यानंतर जेवढी एनर्जी निर्माण होईल तेवढी एनर्जी दोन हजार चारच्या सुनामीमधून निर्माण झाली होती. दोन हजार अकराला जपानच्या किनाऱ्यावर आलेल्या सुनामीमध्ये बघा, फुकुशिमा इथल्या जपानच्या न्यूक्लिअर प्लांटचं त्या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे ह्यावेळचा जो भूकंप झाला त्याच्या आधीच फुकुशिमाचा न्यूक्लिअर प्लांट त्या ठिकाणी बंद केलेला होता. या सुनामीच्या काळात जपानमध्ये अठरा हजार लोकांचा मृत्यू झाला होता. म्हणजे आत्ताच्या तुलनेत सुनामीच्या ज्या या तुलनेत जुन्या सुनामीची फक्त तुलना करा, आजचा आकडा या सुनामीमध्ये जपानच्या होक्कायडो, टोहोकू, फुकुशिमा अशा काही ठिकाणच्या काही फुटांच्या सुनामीमुळे लाटा निर्माण झालेल्या होत्या, पण त्यामुळे फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं नव्हतं. सर्वात गोष्ट ही लक्षात घ्यायला हवी की ज्या टेक्टॉनिक प्लेट्सची हालचाल झालेली आहे त्या प्लेट्स पॅसिफिक प्लेटचं सबडक्शन झालं आहे, म्हणजे प्लेट खाली सरकलेली आहे. प्लेट अजून तुटलेली नाही, कदाचित तुटू शकते. त्यामुळे जर प्लेट तुटली तर मोठ्या भूकंपापेक्षा मोठा भूकंप याच ठिकाणी पुन्हा होईल आणि त्याहीपेक्षा मोठा सुनामी येऊ शकतो. ही शक्यता विचारात घेऊन जपानमध्ये सध्या जवळपास एकोणावीस लाख लोकांचं स्थलांतर किनाऱ्यापासून सुरक्षित अंतरावर त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अमेरिकेची हवाई बेटं जी पॅसिफिकच्या समुद्राच्या मध्ये येतात त्यांना अमेरिकेच्या हवाई बेटांचा चांगला तडाखा प्रत्येक सुनामीमध्ये बसत असतो. जर सात वर्षानंतर अमेरिकेच्या हवाई बेटावर सुनामी येतेच, त्याचवेळी हवाई बेटावर अनेक लोक आपला जीव वाचवण्यासाठी किनाऱ्यापासून पळत जाण्याचा प्रयत्न करत असतात. अमेरिकेतील एक प्रसिद्ध उद्योगपती यांनी मीडिया पर्सन असणाऱ्या बघा ओप्रा विन्फ्रे यांच्या प्रॉपर्टीमधून जाणारे रस्ते बंद ठेवल्यामुळे अनेक लोकांना त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागला आणि लांबून अंतर पार करावा म्हणून समुद्राच्या किनाऱ्यावरून म्हणून ओप्रा विन्फ्रे यांच्यावर सध्या अमेरिकेत लोक त्या ठिकाणी खूप चिडलेले आहेत. त्यांना रडारवर देखील त्या ठिकाणी ठेवले लोकांनी. थोडक्यात सोशल मीडियावर सगळं आपण बघतो की ओप्रा विन्फ्रेनी मात्र यांनी स्पष्ट सांगितलं की सुनामीची माहिती मिळताच आम्ही लोकांना रस्ता द्यायची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी. तर हवाई बंदरावर मोठमोठ्या सुनामा प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी झालं ह्या सुनामीमध्ये देखील. आपण मगाशी ज्याप्रमाणे म्हटलो की या ठिकाणी भूकंप होऊ शकतो आणि मोठ्या लाटा येण्याची शक्यता अजून देखील सांगितली जाते. म्हणजे एकतीसशे मिलियन टन टी एन ईचा स्फोट झाल्यानंतर जेवढा ब्लास्ट होऊ शकतो तेवढीच एनर्जी निर्माण होऊ शकते, तेवढीच ताकद आज झालेल्या त्या भूकंपाची आणि सुनामीची होती. पॅसिफिक समुद्राच्या दोन्ही बाजूंनी असलेला प्रदेश प्रदेश अस्थिर आहे, त्यामुळे इथं अशा प्रकारचे समुद्री भूकंप आणि सुनामी वारंवार येत असतात. मोठे तरत असतात, मोठे असतील तरच त्यांच्या बातम्या होतात. सध्या भारताच्या कुठल्याही किनाऱ्यावर कोणत्याही प्रकारची हालचाल पाहण्यात आलेली नाही. भारताचे किनारे या सुनामीच्या लाटापासून पूर्णपणे लांब आहेत, सुरक्षित आहेत. पण I N C O N I या संस्थेनं सांगितलं की पॅसिफिक जपान वगैरे भागात झालेल्या या सुनामीच्या निमित्ताने या ठिकाणी मी तुम्हाला आज सुनामी म्हणजे काय याची हकीकत थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी सांगितली. पण मित्रांनो बघा की ही सुनामी जी झाली ही सुनामी टेक्टोनिक प्लेट्स ज्या एकमेकांना टक्कर झाली आणि त्या सरकल्या, त्यामुळे हा भूकंप त्या ठिकाणी होतो, त्यामुळे झालाय. आता ह्या सुनामीचा भारतीय पावसावर किंवा पर्जन्यावर कुठला परिणाम होईल का? कारण भारतात सध्या ईशान्य मोसमी पाऊस चालू आहे, दोन महिने झाले, दोन महिने बाकी असताना सध्या जर तसं बघितलं तर आपल्याकडे लो प्रेशर हे साधारणपणे फॉर्मेशन कुठून होतात की पॅसिफिक ओशनमधूनच फॉर्मेशन होतात, ते बंगालच्या उपसागरात येतात आणि पॅसिफिक ओशनमध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी त्या ठिकाणी घडल्या आहे. कदाचित एल्निनो लानिना न्यूट्रल कंडिशन जी आहे त्याच्यात डिस्टर्ब होऊ शकतो. अजून तसं अधिकृतरित्या शास्त्रज्ञांनी तसं सांगितलं नाही, परंतु जर तसं बघितलं की सध्या तरी बंगालच्या उपसागरामध्ये ती काही निर्माण झालेले लो प्रेशर ते खंडित झाले. बघा, सतत ओरिसाजवळ लो प्रेशर तयार व्हायचं आणि ते स सतत भारताच्या उत्तर भागातून जायचं, परंतु असंही होऊ शकतं कदाचित ती जे जो मान्सून ब्रेक लागला आहे त्या ठिकाणी जे खंड झाला तर त्याचं कारण कदाचित पॅसिफिक ओशनमधील जे काही मुवमेंट आहे याच्यावर देखील असू शकते, असं काही त्या ठिकाणी लोकांचं मत आहे. परंतु भारतीय मान्सूनवर सध्या याचा कुठलाही काही परिणाम त्या ठिकाणी होत नाही आणि सध्या भारताला सुनामीचाही त्या ठिकाणी धोका नाही, त्यामुळे काळजी करण्याचं कारण त्या ठिकाणी कुठलंही नाही. धन्यवाद.